मित्रांनो आपण आहोत आता सध्या मराठवाडा विदर्भ विभागामध्ये मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा विदर्भ विभागातील जिल्ह्यातील बैलगाडी चालक मालिकांची बैठक मित्रांनो या बैठकीमध्ये कशा पद्धतीची निर्णय घेण्यात आले कशा पद्धतीची नियमावली लागू करण्यात आली हे याविषयीची माहिती आपल्याला सांगत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पैलवान प्रसिद्ध बैलगडी मालक दादा देशमुख दादा नमस्ते नमस्कार काय सांगाल दादा आज कशा निमित्त या मीटिंगचं आणि खेड। या बैठकीचं आयोजन करण्यात आलं खऱ्या अर्थानं विदर्भ मराठवाड्याचा परंपरागत असलेला शंकरपट हा खेळ या खेळाची नियमावली प्रत्येक वर्षी एक जून पासून पुढच्या तीस मे पर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या एक जून पासून दोन हजार सव्वीसच्या तीस मे पर्यंत ती नियमावली घोषित केली जाते त्या अनुषंगाने काही गोष्टी होत्या की शंकर हा खेळ सबंध तालुक्यात खेळला जाईल किंवा ज्या जिल्ह्यात खेळला जाईल त्याला एक सारखी नियमावली असेल अशा पद्धतीचे प्रामुख्याने आज मीटिंग जालना या ठिकाणी जालना जिल्ह्याच्या वतीने आयोजित केली होती त्यात एकोणीस जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते तर कशा पद्धतीची नियमावली म्हणजे काय काय नियम जाहीर करण्यात आले त्यात प्रामुख्याने ड गटाचा जो नियम होता की जो आदत वासरू आहे जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यात जी आदत वासरं आहेत त्यांना आदत वासरांना गटात पळण्यासाठी कोणताही निर्बंध नाही पण विदर्भामध्ये गेल्यानंतर उर्वरित जे सतरा जिल्ह्यात त्यात एक जूनपासून पुढच्या तीस मेपर्यंतच तो आदत गटात पळू शकतो त्यानंतर जर दोन दात असेल तरी त्याला ड गटात पळू दिलं जाऊ शकतं पण संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात दोन दात वासराला ड गटात पळू दिलं जाणार नाही तो ड गटात फक्त आदतच पळेल आणि जो दोन दात असेल तो जनरल मध्ये पळेल त्याचबरोबर जो आपल्या पश्चिम महाराष्ट्रात बैल जोडी पळायला येत होते आदतमध्ये बैल बाटणे वगैरे त्या पद्धतीची तर काय चर्चा होते नाही पद्धतीची बरेच वर्षापासून त्यांचा परंपरागत खेळ असल्यानं त्यांच्यामध्ये असा संभ्रम होता की जो बैल बिंजोडच्या खेळात किंवा सातारा छकडीमध्ये पळेल त्या बैलाला इथे पळू दिलं जात नव्हतं तर त्या अनुषंगाने आता आम्ही काय केलं सर्व एकोणीस जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन एकोणीस जिल्ह्याच्या बैल मालकांच्या बैल चालकांच्या वतीनं एक निर्णय घेण्यात आला की जर इथला आदत बैल तिकडे पळायला आला समजा पश्चिम महाराष्ट्रात पळाला किंवा मुंबई बिंजोड पळाला तर त्याला इथं पळू दिलं जाईल त्या बैलावर कोणत्याही प्रकारचा निर्बंध राहणार नाही कारण की तो आदत आहे त्यामुळे त्याला आदत मध्ये पळू दिलं जाईल अशा पद्धतीनं मराठवाडा विदर्भ विभागातील बैलगाडी चालक मालकांनी प्रतिसाद दिलाय आज पहिलीच मीटिंग म्हणावं म्हणावं लागेल नाही या संभाजीनगर संभाजीनगरमध्ये एक मिटिंग झाली होती गेल्या वर्षी आम्ही मिटिंग जी आयोजित केली होती शेठ होते तर त्या मध्ये लोकांचा प्रतिसाद चांगला होता आणि खऱ्या अर्थानं आज विदर्भ मराठवाड्यात सातारा झेकडीचा खेळही फार मोठ्या प्रमाणात खेळला जातो तशाच पद्धतीनं आम्ही मुंबईवाल्यांना गेल्या वर्षी विनंती केली होती की बिंदोडचा तुमचा खेळ आम्ही आमच्या इकडे भरवतो तुम्ही आमचा सातारा झेकडीचा खेळ मुंबईत करावा त्या अनुषंगाने ह्या वर्षी तीन ते चार मैदाना सातारा जी मुंबईत झाली तशाच प्रकारे हा सातारा शेकडीचा खेळ पूर्ण महाराष्ट्रात झाला आहे येणाऱ्या काळात शंकरपटाचाही खेळ आपल्याही भागात ज्या भागात म्हणजे कोल्हापूर भागात तो प्रामुख्याने केला जातो तर त्या भागात ह्यांच्याच नियमावलीनुसार तो खेळ अजून कसा वाढवला जाईल याकडे आमचं लक्ष आहे त्याचबरोबर ज्या पद्धतीने इथल्या ह्या विभागातील स्थानिक बैलगाडी मालकांच्या आडी अडचणी होते ज्येष्ठ बैलगाडी मालकांनी बरेच प्रश्न उपस्थित केले कशा पद्धतीने त्यांची समजूत काढण्यात आली कशा पद्धतीने त्यांना योग्य त्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत आपले विचार समजूत म्हणता येणार नाही पण ज्या लोकांच्या अडचणी होत्या त्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आम्ही त्या संपूर्णपणे पूर्णत्वास नेलेल्या आहेत त्यांचे जे काही अडथळे होते या खेळाबाबत किंवा काही खरेदी विक्रीचे विषय होते किंवा बैल जे एकमेकाविषयी संभ्रम होते ते नव्याण्णव टक्के आम्ही संभ्रम दूर केलेले आहेत ज्या बैल मालकांची खरेदी विक्री झालेली आहेत त्यांचे काय देणे घेणे जे व्यवहार अडकले होते ते व्यवहारही आम्ही पूर्ण केलेले सहकार्य केलं सहकार्य केलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं जे पदाधिकारी नियुक्त आहेत ते आले काही पदाधिकारी अनुपस्थित होते काही लोकांचे काम असतात पण हे आता ही झाले ह्या मिटिंगचा विषय येणाऱ्या काळात पूर्ण संबंध महाराष्ट्राची मिटिंग आणि पद वाटप कार्यक्रम आपण पश्चिम महाराष्ट्रात घेणार आहोत त्या मिटिंगला जे उपस्थित राहतील तेच पदाधिकारी कायमस्वरूपी त्या पदासाठी कार्यरत राहतील अन्यथा त्या ठिकाणी दुसऱ्या नवीन पदाधिकाऱ्यांना जबाबदारी देऊन त्यांची नियुक्ती केली जाईल आणि आज पण त्या मिटिंगमध्ये असंच आमचं निर्णय झालेला आहे की जो पदाधिकारी अकार्यक्षम आहे त्याच्या जागी नवीन होतकरू पदाधिकारी द्यायचा आणि त्याची निवड करायची आणि दादा अजून एक विषयचा विषय आहे सर्व जिल्हाध्यक्षांना सूचना केलेली आहे की इथून पुढे जे राज्य शासनाने नियम आटी घालून दिलेले आहेत त्याचं तंतोतंत पालन तुम्हाला करावं लागेल त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची ज्या त्या खेळाचे जे नियम आहेत त्याचंही पालन तुम्हाला काटेकोरपणे करावं लागेल आणि याचं उल्लंघन करताना जो बैलगाडी मालक चालक आढळेल किंवा आयोजक आढळेल त्याच्यावर शंभर टक्के इथून पुढे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं संबंधित जिल्हा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही गुन्हे दाखल करणार आणि याचा प्रत्यय पूर्ण महाराष्ट्राला आहे कारण की मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रात आम्ही अनेक आयोजकांच्या बैलगाडी मालकांवर बैलगाडी चालकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत तशाच पद्धतीने इथून पुढची मोहीम येणाऱ्या दोन हजार पंचवीस सोवीस मध्ये पूर्ण महाराष्ट्रभर राबवली जाईल ज्या पद्धतीने दादा तीन वर्षापूर्वी तुम्ही हे बाळगलं होतं की संपर्क महाराष्ट्रामध्ये सातारा चिकडीचा हा खेळ आहे तीन खेळ्याचा जो आहे तो पसरू लागलाय त्याचबरोबर या येथील स्थानिक जे खेळ आहेत ते पण आता इतर ठिकाणी खेळले जाऊ लागलेत कालांतराने आपल्या भागात सुद्धा यांच्या इकडचा खेळ एखाद्या वेळेस होऊ शकतो का शंभर टक्के होऊ शकतो तुम्हाला म्हणजे लक्षात नसेल की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात जो सेकंडचा खेळ होतो तो यांच्या शंकरपटाप्रमाणे फक्त तिकडं आपण सेकंडचा खेळ म्हणून त्याला नाव हो देतो आणि इथं ते शंकरपट म्हणून नाव हो देतात किंबहुना तुम्ही मावळ मुळशी मध्ये गेला तर सेकंडचा घाट भरवला जातो तोही छकडी घाट ह्या शंकरपटालाच अनुसरून आहे फक्त काय कमी जास्त अंतर आहे या ठिकाणी जो खेळ भरतो तो सहा पाच सहा सात आठ सेकंदापर्यंतचा होतो आपल्या इकडं साधारणतः दहा अकरा सेकंद होतो म्हणजे खेळ हा तोच आहे फक्त आता भविष्यात येणाऱ्या काळात मावळ मुळशी आणि कोल्हापूर जिल्ह्याचा जो शंकरपट आहे आपला किंवा जो आपला चकडीचा सेकंद खेळ आहे तो ह्या शंकरपटाशी आपण मिळता जुळता करून एक सम समान खेळ त्याचा करणार आहे दादा बऱ्याच पश्चिम मी बैलगाडी मालक चालक यांना एवढीच विनंती करतो गेल्या वर्षीची माझी मिटिंग यातील बरेच पदाधिकारी उपस्थित होते त्यांना मी एवढंच सांगितलं की जे तुम्हाला आता सगळीकडे नियम आहेत किंवा जो खेळ आहे ज्या खेळानं प्रामुख्यानं तुम्हाला आर्थिक सुबकता येईल तो खेळ तुम्ही आत्मसात करा खऱ्या अर्थानं सांगायला मला अभिमान वाटतो की पश्चिम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक सदन बैलगाडी मालक सगळीकडे आहेत पूर्ण महाराष्ट्रात आहेत पण पश्चिम महाराष्ट्रात जो बैलगाडी मालक आहे तो चांगल्या प्रकारची किंमत एखाद्या बैलाची करतो चांगल्या बैलाला चांगली मागणी करतो आणि त्याचा फायदा असा होतो की सर्वसामान्य शेतकरी जो बैल आपल्या मुला, मुलाबाळांच्याकडे दुर्लक्ष करून किंवा कुटुंबाकडे दुर्लक्ष करून त्या जनावराला आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे जपतोय त्याला त्याचा शंभर टक्के फायदा पश्चिम महाराष्ट्रात येऊन मिळतो का तो मिळतो संघटना सरकारला काय काय उपाययोजना येणाऱ्या काळात संघटना अखिल भारतीय बैलगाडी संघटना आदरणीय आपल्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची भेट घेऊन येणाऱ्या काळात हा जो खेळ आहे ह्या खेळाला पूर्वीची परंपरा आहे गेले अनेक वर्ष शंभर दीडशे वर्षापासून हा खेळ किंवा त्याही पेक्षा जास्त हा खेळ चालू आहे महाराष्ट्रात तर ह्या खेळाला एक खेळाचा दर्जा मिळवून तो खेळ शासन दरबारी त्याच्या सगळ्या नियम अटींचं पालन केलं जाते तर शासनाने आणि सरकारने या गोष्टींची लक्ष द्यावी की जो बैलगाडी चालक आहे त्याचा अपघात झाला तर प्रकारे जो विमा आहे आपण वारंवार सांगतो की विमा काढा तो विमा शासनामार्फत केला जाईल एखादाचा दुर् दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला शासनाकडून फुल नाही फुलाची पाकळीत आर्थिक मदत मिळाली पाहिजे एखाद्या ड्रायव्हरचा किंवा बैल मालकाचा अपघात झाला तो दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबातील जे लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचा खर्च पूर्णपणे शासनानं करावा अशा प्रकारची ध्येय धोरणं ठेवून अखिल भारतीय बैलगाडी संघटना काम करत आहे आणि हे झालं राज्य शासनाचं पण अखिल भारतीय बैलगाडी संघटना स्वतः पुढाकार घेऊन आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत जवळपास दोन ते तीन ड्रायव्हर आमचे आपला जीव त्यांनी म्हणजे गमावलेला आहे त्यांच्या कुटुंब्याला आर्थिक स्वरूपाची साधारणतः एक लाख दीड लाख दोन लाख अशा स्वरूपाची मदत आम्ही केलेली आहे जे काही ड्रायव्हर ज्यांचा अपघात झाला कुणाचा हात बर मोडला कुणाला डोक्याला जाय झाली कोणाचा पाय मोडला त्यांना साधारणतः एक लाख रुपयेपर्यंतची मदत केलेली आहे आणि त्याचबरोबर मी गेल्या वर्षीच्या मिटिंगमध्ये इथेही सांगितलं होतं संभाजीनगरला की एखादा सर्वसामान्य शेतकरी असेल त्याचा बैल पळता दरम्यान जर धावपट्टीवर पडला मोडला जखमी झाला किंवा त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्या बैलगाडी मालकानं परंपरागत नाद जर समजा वीस पंचवीस वर्षाचा जोपासला आहे आर्थिक परिस्थिती नसताना तर त्या बैलगाडी मालकाला एक वासरू घेऊन देऊन त्याचा नाच जोपासण्याचे काम संघटना करते अशाच प्रकारचं आमच्या इथं खानापूर विटाजवळ भुंड नावाचं गाव आहे दहा बाय दहाच्या खोलीत राहणारा एक शेतकरी आहे गेले दहा बारा वर्षाच्या बंदीच्या काळात त्यानं बैल सांभाळला होता त्याच्या दारात आणि त्याचा वासरू एका चांगल्या किमतीला मागितलं होतं आणि त्या ज्या मैदानात तो पडण्यासाठी आला होता त्या मैदानात त्याचा व्यवहार होता त्या मैदानात ते वासरू पडलं त्याचा पाय मोडला आणि ते वासरू निकाम झालं तर त्या माणसाचा विचार करून त्याचा त्या खेळाबद्दल असल्या जी त्याची जिवाळा आहे ह्या गोष्टीकडे बघून संघटनेमार्फत आम्ही त्याला एक एकावन्न हजार रुपयाचं वासरू घेऊन दिलं की जेणेकरून तो, तो माणूस ह्या खेळाच्या नादातून बाहेर पडू नये अशा प्रकारची देह धोरणं ठेवून येणाऱ्या काळात संघटना सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करत ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर जिल्हे असतील महाराष्ट्रातले तिकडं ज्या पद्धतीनं तीन फेऱ्याचं मैदान होतंय त्या अपी तीन फेऱ्याच्या मैदानाला आयोजकांना ज्या पद्धतीने कडक नियमावली लागू झालेली आहे त्या पद्धतीनं तो शिस्तीचा खेळ होतोय त्याच पद्धतीने या मराठवाडा आणि विदर्भ विभागामध्ये आयोजकांना सुद्धा कडक नियमावली केली जाईल का नियम आटी राहतील का प्रवेश फी बाबत पण निर्बंध येतील सुरुवातीच्या का। काळात संभाजीनगर जालना किंवा अहिल्यानगर ह्या भागात खेळ कमी होता गेल्या एक दोन वर्षात हा खेळ इकडं रुजला गेल्या वर्षीपर्यंत दोन हजार पंचवीसच्या ह्या हंगामापर्यंत आपण ह्यांना प्रवेश फी मध्ये थोडीशी मुभा दिली होती पण येणाऱ्या ह्या पावसाळी हंगामापासून कोणत्याही प्रकारची मुभा ह्या दोन तीन जिल्ह्यासाठी राहणार नाही आता हा खेळ प्रामुख्याने थोडासा विदर्भात कमी आहे तो खेळ तितपर्यंत वाढत तोपर्यंत त्या खेळाला जशा पद्धतीने ह्या वर्षी नाशिकमध्ये सुरू झालाय एक वर्षभराची मुळबाई दिली जाईल त्यानंतर सगळे काटेकोरपणे जे निर्बंध पश्चिम महाराष्ट्रात आहेत तेच उर्वरित महाराष्ट्रातला आले त्याच बरोबर तो तीन फेऱ्यासाठी झाला पण इथं जे त्यांचे पारंपरिक जे खेळ आहेत शंकरपट असेल किंवा सेकंदाचा त्यांनाही प्रवेश फीच्या बाबत त्या पद्धतीने नियमावली लागून आजच्या मीटिंगमध्ये सर्व जिल्हाध्यक्षांना त्याच गोष्टीच्या सूचना केल्यात की प्रवेश फी बाबत जी काय नियमावली आहे ती ह्यांची मला वाटते पाच टक्केची आहे एक ते पाच टक्के तर त्या जे बक्षीस स्वरूप आहेत त्यांचं कशा पद्धतीने आ म्हणजे आदतला गटाला काय आहे आणि जनरलला काय आहे कशा स्वरूपाचं बक्षीस आहे त्या अनुषंगानं प्रवेश फी आहे आणि हीच प्रवेश फी उर्वरित सर्व महाराष्ट्रभर शंकरपटाच्या खेळात लावली जाईल त्याचबरोबर तीन फिर्यात इथलं मैदान असेल शंकरपट असेल बिंदुड असेल इथली भौगोलिक स्थिती पाहून बैलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्याच पद्धतीचं मैदान तयार करणं आणि फाटी तयार करण्याच्या सूचना सुद्धा यांना करण्यात आल्या शंभर टक्के कारण की इथला प्रामुख्याने इथला बैलगाडी मालक पश्चिम महाराष्ट्रात येऊन खेळू लागला मुंबईत जाऊन खेळू लागला त्याला काही गोष्टींच्या रुटी आपल्या भागात असणाऱ्या त्या जाणवू लागल्या आणि खऱ्या अर्थानं मला आभार मानायचे तर इथल्या विदर्भ आणि मराठवाड्यातील बैलमालक चालक यांचे की त्यांनी स्वतःमध्ये बदल करून घेतलाय खऱ्या अर्थानं ह्या बैलगाडी मालकांचे चालकांचे आभार कारण की त्यांनीच त्यांच्या बैलाचं हित जाणलंय तेच आयोजकांना ला सांगू लागलेत की फाटी पडण्या योग्य असावी फाटीला कोणताही अडथळा नसावा ह्या गोष्टी त्यांनी आत्मसात केल्यात ज्या पद्धतीने आपल्या मैदानाच्या जे नियम आहेत त्यांनी आत्मसात केलं त्याच पद्धतीनं कुठंतरी येथील बैलगाडी मालक ज्यावेळेस अनेक अन्य जिल्ह्यांमध्ये आपली स्वतःची बैल विकत असतात त्यावेळेस विक्री करत असताना तिथल्या स्थानिक अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सव्तीला घेऊन व्यवहार करतील का जेणेकरून भविष्यामध्ये वाद उद्भवणार नाहीत किंवा त्यामुळे कुणाची आर्थिक फसवणूक होणार नाही काय झालंय बैलगाडी मालक आमचं सामान्य आणि तो प्रेम आणि आपल्या शब्दाच्या जोरावर आजपर्यंत खरेदी विक्री करत आला आहे कोणत्याही प्रकारची लेखी स्वरूपाची ह्या खेळात कधी लेखी स्वरूपाचे डॉक्युमेंटेशन केलेलं नाही कुणी पण आत्ता जे काय आधुनिक युग आहे आत्ता जी काय नवीन पिढी आली ती थोडीशी परिपक्व आहे ती थोडीशी उच्च शिक्षित आहे या अनुषंगानं आम्ही सगळ्यांना विनंती केलेली आहे इथून पुढचे होणारे व्यवहार हे तुमचे शंभर रुपये किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दोन्ही बैलगाडी मालकाच्या घेणाऱ्याच्या देणाऱ्याच्या स्वैच्छेने स्टॅम्प करून करावेत पैशाची देवाणघेवाण करत असताना ती चेक स्वरूपात किंवा एस स्वरूपात करावी जेणेकरून कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि एकात दुसरा विषय अपवादात्मक जर आला तर संघटना म्हणून मग इकडची जिल्ह्याची संघटना असेल किंवा तिकडची पश्चिम महाराष्ट्रातली किंवा महाराष्ट्राची संघटना असेल हे सगळे एकत्र बसून त्या विषयावर आम्ही तो विषय प्रतिसाद दिला पद्धतीने खऱ्या अर्थानं इथली लोक फार आहेत आणि ज्या गोष्टी आपण त्यांना सांगतो त्या गोष्टी ते, ते पटकन ऍक्सेप्ट करतात इथली लोक पश्चिम महाराष्ट्रात खेळा येत असताना तो खेळ नवा असताना त्यांना जे जे नियम आटी घालून दिल्या ज्या ज्या गोष्टींचे नियमावली दिली त्या गोष्टीची त्या लोकांनी तंतोतंत पालन केलं आणि ह्या लोकांच्यात विशेषपणे म्हणजे उर्मटपणा नाही जो प्रामुख्याने त्यांच्या अंगी असलेला चांगला गुण आहे की खेळ खेड़ हा खेळाच्या पद्धतीने झाला पाहिजे कोणतेही हेवेदावे करण्याचा त्यांचा मनसुबा नसतो त्यामुळं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना सांगेन की आपण विदर्भ मराठवाड्यातील बैलगाडी मालकांचा आदर्श घ्यावा ज्या पद्धतीने त्यांनी या बैलगाडी क्षेत्रासाठी आपलं योगदान दिलं आहे आणि ज्या पद्धतीने शांतता आणि संयम राखून ते आपला नाच जोपासत आहेत अशा पद्धतीने दे सर्व बैलगाडी मालकांनी अतिशय शांततेत आपला नाच जोपासावा आपण वळूयात मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबू शेटे बाबू शेट नमस्ते नमस्कार काय सांगाल कशा पद्धतीने आजची ही मराठवाडा आणि विदर्भ विभागाची बैठक पार पडली आज पैलवान आले होते पश्चिम महाराष्ट्रातून इतक्या लांबून प्रवास करून ते स्पेशली या मीटिंगसाठी इथं उपस्थित राहिले आणि विदर्भातली बरेचसे लोक आलेले होते अध्यक्ष असेल त्यांचे बाकीची टीम असेल आणि मराठवाड्याची पण पूर्ण टीम होती मिटिंग अतिशय चांगली पार पडली कुठल्याही प्रकारचा विषय राहिलेला नाही सगळे विषय आम्ही पार पाडलेले आहेत आणि इथून पुढे सगळं स्व स्वच्छ आणि व्यवस्थित कार्यक्रम पार होईल शंकरपटाबाबत धन्यवाद ओके धन्यवाद जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अभिमन्यू खैरे साहेब नमस्ते नमस्ते काय सांगाल आज कशा पद्धतीने बैठक पार पडली आज अतिशय मस्ते आपल्या योग्य पद्धतीने बैठक ही पार पडलेली आहे आम्हाला योग्य म्हणजे मार्गदर्शन म्हणजे पैलवान विलासदादा देशमुख यांचं योग्य असं मार्गदर्शन लाभलेलं ला आहे ते एवढ्या लांबून येऊन आम्हाला इथपर्यंत आमचे जे वाद होते आमच्या याच्यामध्ये जे समजा नियमावलीमध्ये काही दुरुस्ती होत्या त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने सर्वांशी संवाद करून सर्वांशी चर्चा करून अतिशय योग्य पद्धतीने ते सर्व सोडवलेले आहे आणि त्या आता आम्ही आमची जे सध्या नियमावली आहे ती पूर्ण पद्धतीने नियमावली तयार केलेली आहे त्या नियमावली लागू किंवा त्यामध्ये सुधारणा किती दिवस लागतील ते आता हळूहळू टप्प्याटप्प्याने जसे जशी खेळ भरतील आता त्या पद्धतीने आता एक जूनचा आम्ही नियम काढलेला आहे आमच्या इकडे एक जून ते एक जून नियम असतो त्या पद्धतीने आम्ही आता पूर्ण नियमावली तयार केली समजा आता इथून पुढं हळूहळू टप्प्यात टप्प्यात ते पूर्णपणे पूर्ण आमच्या जिल्ह्यामध्ये लागू होईल अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याची सभासद नोंदणी चालू आहे कशा पद्धतीने जालना जिल्ह्यामध्ये प्रतिसाद भेटतो आता नेमकं आमची इथून सुरुवात समजा करायची आहे नेमकं अजून सुरुवात झालेली आहे आमच्या आता पदवाद नोंदणीची सुरुवात ही आम्ही लवकरच सुरुवात करू आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद प्रतिसा आमच्याकडून देऊ अशी आम्हाला अपेक्षा आहे फक्त जालना जिल्हा नाही संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भ विभागातून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला उत्तम प्रतिसाद भेटेल हो शंभर टक्के असे आम्हाला खात्री आहे की आज जसा आमच्या सभेसाठी प्रतिसाद आम्हाला मिळाला त्यानुसार लवकरच समजा आम्हाला असे आशा आहे की प्रतिसाद पूर्णपणे चांगला भेटेल